सर्वप्रथम तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आज इथे बोलवलं आणि त्यांचा आशीर्वाद लाभला, यासाठी खूप अ, अभिमान वाटतो आणि खूप मस्त वाटतं की आम्हाला त्यांचा आशीर्वाद लाभला दिवसा वर्षाच्या पहिल्याच दिवशी. आणि आम्ही सर्व हाच प्रयत्न करू की अ, येत्या निवडणूक आम्ही सर्व मराठी माणूस सा साठीच निवडू. सॉरी. आमच्या प्रभागात तर सध्या पाण्याचा प्रश्न आहे, तो खूप वर्षापासून आहे आणि तिकडे गेले पंधरा वीस वर्ष कोणीही अ, म्हणजे पाण्याचा प्रश्न सोडवला नाही आहे आणि तिथे खूप हुकुमशाही चालते, दादागिरी चालते, तर ती आम्ही तोडीस आणू आणि नक्कीच आम्ही हा प्रयत्न करू की आम्ही अ, तिथे निवडून येऊ. आणि सर्व लोकांचंही हेच मत आहे की तिथे आता आम्हाला बदल हवा आहे आणि ह्यावेळेस सर्व बोलत आहेत की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि Thackeray Brand हा नक्कीच आला पाहिजे मुंबईत आणि मुंबईचा महापौर हा मराठी माणूसच झाला पाहिजे.